मला ज्या भावना प्रकट झाल्यात त्या तुम्हालाही होईल, पण ज्या गोष्टी, तीन गोष्टी माझ्या या लक्षात आलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा हे ॲक्टिंग करत होते, जेव्हा ते निसर्ग दाखवत होते ना, तेव्हा खूप सजीव फिलिंग येत होती आणि जेव्हा ते चक्र वगैरे इंडस्ट्रियल हे सगळं दाखवत होते ना, तेव्हा मूड ऑफ होत होता. म्हणजे फक्त ॲक्शनचा एवढा परिणाम होतो तर जे सध्या जे बनलेलं आहे तर त्याचा किती परिणाम असेल. जेव्हा ते असे असे ॲक्शन करायचे पाण्याचे, फुलांचे, तर त्याचा म्हणजे त्याच्यामध्ये लिविंग गिव्हिंग लाईफ येत होतं आणि जेव्हा ते चक्र वगैरे चालत होतं तेव्हा डेड लाईफची फिलिंग मला होत होती. दुसरी एक गोष्ट की मला एक यांचा जो एक डायलॉग आहे तो त्याने अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं की जेव्हा ते म्हणले की माशांची अंडीही सोडत नाहीत म्हणजे आपण डिरेक्टली त्यांच्या रिप्रोडक्शनवर हमला करतोय तर माणसाच्या अजूनही लक्षात आलेलं नाही आहे की निसर्ग सुद्धा आपल्या रिप्रोडक्शनवर हल्ला करतोय. आज जे गायनिक असतील त्यांना विचारा लेडीजला काय प्रॉब्लेम आहे, मेन्सेस महिन्याला येत नाही आहेत, तुम्ही इकडे हमला करणार, निसर्ग आपल्यावर हमला करणार.
Trees and plants and water and air and soil and sky. जंगल, माती, हवा, पाणी आणि अंतर.